चला तर मंडळी, आपण तवा रोज वापरतो खरं, पण जास्त घासत बसायला वेळ मिळत नाही म्हणून भरपूर काळा होऊन जातो. मुलांना रंगवहीवर चित्र काढायला देतो तर ते भिंतीच रंगवत बसतात. आता हे स्वच्छ करण्यासाठी हा जादुई स्प्रे आहे माझ्याकडे. भिंतींवर जिथे रंगकाम केलंय तिथे स्प्रे करायचं आणि पुसून घ्यायचं, भिंत स्वच्छ होते. काळा झालेला तवा कडकडीत गरम करायचा, गॅस बंद करून त्यावर स्प्रे करायचं, दहा मिनिटांनंतर घासून धुवून घ्यायचं. अगदी चकाचक तवा झाला. हा माझाच तवा होता, यावर माझा विश्वास बसत नाही. अजून दोन तीन वेळा असं गरम करून स्प्रे करून घासलं ना की भरपूर स्वच्छ होऊन जाईल. किचनमध्ये ना तेलकट चिकट डाग असलेले tiles, gas stove, chimney, exhaust fan वगैरे सगळं याने स्वच्छ होतं. हवं तिथे स्प्रे करायचं, गरज असेल तर घासायचं, नाही तर जरा वेळाने नुसतं पुसूनच घ्यायचं. तुम्ही पाहू शकता स्विच बोर्ड, मिक्सर, फ्रीज सगळं स्वच्छ होतं. तुम्हाला हा स्प्रे घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. हा स्प्रे काय आहे तर Clevoचा powder to liquid kitchen cleaner आहे. ॲमेझॉनवरून मी घेतलेला आहे, खूप स्वस्तात मस्त मिळतो. बॉटल आणि दोन पाऊच येतात, एका वेळेला एक पाऊच वापरायचं, दुसरं नंतर.